काय व माय बाई, काहीच गमून नाही राहिलं बाई. घर कसं खाली खाली झालं माय, कसं खायला उठते घर. काय माय प्रिया होती तर दिवसभर आई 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 हे करू काय, आई ते करू काय, आई ते पाय दाबून देऊ काय, आई चहा ठेवू काय, आई झाडून काढू काय, दिवसभर चालू चालूच राहे बाई. काय माय बाई खरंच काय व माय पोरगी खरंच परक्याचं धन असते बाई. पण आपण म्हणतो आपण म्हणतो माय मला पोरगी आहे मला पोरगी आहे, पण ते शेवटी काय नाही. हां लहानची मोठी करा आणि दुसऱ्याच्या हवाले करून द्या. सांग बरं चिमणी कशी भुरकून उडून गेली घरटं सोडून नाही. एवढी होती माई चू कशी घरभर फिरे रांगे खेडे बागडे. आता काय माय बाई एकला जीव माय माया कशी दिवस काढणार बाबा परमेश्वरा. आता तुझ्या बलावला आल्या बलावा आल्याशिवाय ते येता येत नाही तुझ्या घरी. पहिले कुठे बाहेर जाओ तर असं वाटते कधी जातो माय घरी कधी नाही. माय माय पोरगी एकटी अशीन काही होईन काय, काही असं होईन का, काही तसं होईन काय. आता तर माय बाहेर गेलं की घरची काळजीच नसते, जाच नाही वाटत घरी. घरी आलं की माय बाहेर नाही जा वाटत. खरंच पण असं वाटते कधी कधी की प्रियाच्या जागी एखादा पोरगा असता मले तर मायापाशी राहिला असता. पोरगी आहे तर दुसऱ्याच्या घरी चालली गेली. काय करू आता, जे देवानं दिलं ते घेतलं बापा. पण पोरगाही असता तर कशावरून आपल्यापाशी राहिला असता बापा. आजकालचे पोरं बी काही चांगले नाही नाहीत, सुना आल्या की घेऊन जातात ते. काय माय बाई शेवटी आपण एकटं जन्माला आलो आणि एकटंच जा लागते. चाल बाई काही कराही वाटत नाही, काही खाई वाटत नाही. चाल बाई पाहतो काही एखादी भाकर गिकर टाकतो आणि घेतो खाऊन. आता जीव आहे तर काही ना काही पोटात तर टाकाच लागेल.
मोठी आई काय झालं हो? काहून अशी उदास बसेल आहेस?
हां काही नाही रे बाबू. शुभम ये ना, ये ना बाबू. का रे बाबू, ती बाबा आणि तू जाशील ना मग सकाळी आपल्या प्रियाबाईले आणायले, आपल्या प्रियाताईले आता एक खेपा लागेल ना बाबू. हां जाशील का मग बाबा आणि तू ती? आता कोणी नाही बाबा राजाले तिला आणायले जायले. आता मी बाईची जात बापा, मी कशी काय जाऊ आणायले. आता एक खेप तर आपल्याला लगन धरानच लागत असते आपल्या घरी की बाबा ती आई बापा हे करीन अजून दांगडो, म्हणून मी काही म्हटलं नाही बापा. आता तिच्या सासूलाही माहीत आहे की कोणी नाही इले आणायले न्यायले, म्हणून म्हणून मी काही गोट नाही काढली बापा. पण तू आला म्हणून म्हणतो मग आपल्या प्रियाताईला आणशील काय, लागलं भाड्याला पैसे मी देतो ना, मी देतो ना भाड्याला पैसे, पण एक खेप घेऊन ये बापा तिले. नाही तिची सासू काय म्हणेन की पाय ना हिच्या घरचं कोणी घ्यायला नाही आलं वरातीत. हां का रे?
अहो मोठी आई तीच सांगायला आलतो मी. तिच्या सासूचाच फोन आलता, म्हणजे तिच्या सासऱ्याचा आलता बाबाले की ते तुळजापूरला चालले सगळेजण परिवार पूर्ण पूर्णच्या पूर्ण, तर ते काही येत नाही, येऊ नका म्हणते आता, येऊ नका म्हणते. नंतर मग तिकडून आलं म्हणते की आम्ही डायरेक्ट येऊ म्हणते भेटीले, सगळं सगळं येऊ म्हणते, आता नका येऊ म्हणते, पाठवू नका म्हणते घ्यायला.
हां आता नाही, आता मग काय एक खेप आणतो म्हणा आम्ही आमच्या घरी, मग जसं म्हणा तुम्ही कुठे जाय देव दर्शन करायला इथं. आता माझ्या घरी जाच लागत असते ना. अं, क कशी रे तिची सासू? अं, नाही रे मग एक खेप आणावंच लागेल ना, मग काय डायरेक्टच नाही ते काय, मग काय इतके उशीर आणते का आपल्या घरी? अं, सांग बाई आता कसं बा माही. वेजी सासूला असं वाटलं असेल नाही तर की माईची एकटी माया आहे, कोणी करायला नाही, अं, म्हणून म्हटलं असेल रे त्या सासूनं तसं. अं, नाहीच म्हणे काय, येऊच नका म्हणे काय त्या बाबाले.
ते मला एवढं की माहीत नाही बा, पण बाबा बोलले फोनवर आणि बाबा सांगत हं, घरात अं, की त्या मला मग मोठ्या सांगू नये की प्रिया ताईले की सध्याशी आणायला जा लागत नाही, ती सासू सासरे नाही म्हणून राहिली, मग ते स्वतःच येतो म्हणतात इकडे दर्शन करून आले की तिकडून, मग फालतू चक्कर येईन ना मग तू काय म्हणशील जातो बा मी, असं काही नाही, पण ती सासू नाही म्हणे, मग सांग काय करू, जाऊ का मग?
नाही रे बापा राजा, मग कशाला जातं बापा, उगाच चक्कर होऊन जाईन तिया फालतू. नाही नाही राहू दे मग, ते तुळजापूरला चालले जाते ना, तू त्याच्या घरी जाशील काय? नाही जाऊ दे, आपण ते आणतीन मग ते आता त्याच्या मनानं बापा. आता काय करतात, आपला काय एवढा हक्क करायला, आता ते म्हणतीन तसं. मग जाऊ दे, आपच आणतीन मग ते सासू सासरे पाहुणे सगळे येतील मग. नाही मी तसा करीन मग फोन संध्याकाळच्या पायरी सासूला तिच्याबरोबर सविस्तर बोलून घेईन. अं, त्या फोन आणजो बाबू, आता आणला का त्या फोन आता लावून दे मला, नाही तर मी बोलतो तिच्या सासू संग.
नाही हो मोठी आई, मी फोन नाही आणला सांगू. बरं मी आणू आणू का मग, नाही तर मग संध्याकाळी लावून देईन तुला. हां संध्याकाळी लावून देईन मग बोलतो तू.
अं, बरं हो चालते ना, चालते, संध्याकाळी लावून देजो मला, मग मी एकदा सविस्तर बोलून घेईन सगळं तिच्या सासू संग.
अव बाई मंगला मस्त बसलो आपण तो, त्या माणसाला नाश्त्याच्या प्लेटा गिलेटा भरून देणं जायनं, मग त्या बाया आल्या की नानोरा मांडतो. हा न्हाणून घेणं नवरीले, आणि त्या प्रियाले म्हणा चांगली पतली तितली साडी घाल म्हणा एखादी घरातली, आता न्हाणा लागते नवरदे नवरी हळद उतरावं लागते तर पतली तितली घाल म्हणा, मग अजून साडी बदला लागीन. मग त्या माणसाला दिला का नाश्ता तिया त्या केला?
आता काय बसा ना घडीभर अक्का, बसा ना घडीभर. आता का चालू चालूच राहता काय एखाद्या भा- भांड्याच्या बैलासारखं? त्या माणसाला नाश्ता दिला म्हटलं मी, प्लेटा प्लेटा भरून दिला नाश्ता. आणि त्या तुमच्या इकडल्या बाया कधी जात नाही बाई हो, किती उशीर झाला. त्या बाया आल्या की धांदरा म्हणतो म्हटलं मग. अन त्या प्रियाला दिली मी साडी घालायला, तिला म्हटलं साडी घाल म्हटलं, माझी साडी दिली मी घालायला. अन तिच्या रोगी साड्या नव्हत्या एवढ्या, तिच्या भारी साड्या होत्या सगळ्या काटापदराच्या. आणि मग माझ्या रोडची दिली मी तिला, म्हटलं त्याच्यावर आंघोळ कर आणि मग तुझ्या रोडची घालून घेतो म्हटलं आंघोळ झाली की.
नाही हो आता बसायला प- पुरते का बिचारे हो, घे ना चाल ना, चाल आपण दारी अंगणात की नाही ते रांगोळी गिंगोळी टाक, अं, नानोरा मांडू नानोरा मांडू तर लोक बाया येतातच मग, शांताबाई आहे लगे पद्मा आहे सुनीता आहे, आणि चाल मग ते पाच सहा वाजनी आहेच ना, त्याच्या हातून नवर नवरी घालून घेऊ. आणि मग लगेच की नाही लगेच मग अं, उद्या मग अं, सुन्नुक मायचा कार्यक्रम उठून देतो मग मी. मग सुन्नुक पायनं झालं की मग कसं तुळजापूरला जायची घाई होईल ना अजून, मग अं, तुळजापूरला जा- जा लागे ना देवदर्शन आले, तू चालशील ना, तू मनोहर पिंट्या तिघही चला.
आता नाही तुम्ही नाही सांगतो हा येतो माया, मी नाही तर अं, नाही नाही अहो, म्हणजे मी पाहिलं तुळजापूर लय पाहिलं, पण तुम्ही नाही सांगतो येतो मग.
पहिलेच ठरवून ठेवलं तर मी मी पहिलेच ठरवून ठेवलं तर की तुळजापूरला जायचं, तुमचे बी ठरवून ठेवलं तर मी. तर मग तुम्ही तिघं चालून चाल जा मग, आम्ही आम्ही जाऊ आणि तुम्ही तिघं सात जण चालले जाऊ मग तुळजापूरले. मग चाल मग घे बरं, चाल बरं दारी सगळं, मग बकेटा घे, सगळं घे, ते गंगाड घे, चाल उठ बरं, उठ लवकर, बसू नको आता, लगन घर आहे.
अमाय मस्त बसल्या माय नंदा भावजया, चाललं माय पटकन घेणं नवजन नवजन न्हाणून. मग गंगू मला काम आहे ना मग घरी, मी माय चालली, मी भाची चालली आज घरी, त्याची विदाई करायला लागते मला. अजून तू तू म्हणशील मग शांताबाई आलीच नाही, शांताबाई आलीच नाही म्हणून आली माहिती मी, अजून तर कोणीच नाही आलं मग.
अव नाही हो, तुझीच तर वाट पाहून राहिलो आम्ही, तुझीच वाट पाहून राहिलो, किती उशीर करून राहिला व बाया. चला ना म्हटलं बरं बरं करा ना मग, मी तेच तर म्हणून राहील की मग लाले की बरं बरं करा म्हटलं. आणि का व मा चालली बी काय, थांब ना माले म्हणा, उद्या सुनमुख पायाचा कार्यक्रम आहे मग जाजो म्हणा.
अहो बाई थांबत नाही म्हणते ना, थांबत नाही म्हणते, लय दिवस झाले म्हणते, थांबत नाही म्हणते. म्हणते अशी म्हणते मला कोणती ॲडमिशन करावं लागते का काय करावं लागते म्हणते कॉलेजमध्ये, तर ती थांबत नाही म्हणते. दोघी आज त्या चालल्या त्या आणि आजच चालल्या. आणि म्हणून म्हटलं कसं मग आता ते घरचं हे आहे ना नानोरा, त्याची जायची गडबड सगळं एकच झालं माया मागं. चाल म्हटलं बरं बरं घे बरं नानोरा मांडून, आणि मी मला लवकर सुट्टी देजो काय, नानो नवर नवरी नांदी चालली जाईन घरी, मला काही अटकून ठेवू नको मग आता जेवायला नाही यायला लागलं मग मी संध्याकाळी येईन जेवायला.
चाल हो बाई प्रिया, उकाना घे बाई आता, उकाना घे लगे त्या मग काकण सोड बाई तू आता, आणि एका हातानं सोड जा. हा वहिनी मस्त मस्त उकाना घ्या तुम्ही, मस्त मस्त उकाना घ्या, मग मी बी शिकीन, मग मला बी मी बी शिकीन उकाना, मला आवडते उकाना शिकायला.
पिंके <laughs> हा व पिंके तुला टाईम आहे ना पिंके, अजून तुला टाईम आहे, घे पण शिकून वहिनीकडून.
पिंकी चुप बस ना, भलतीच अगाऊ पोरगी झाली बाई, हे भलतीच अगाऊ झाली, काही बोलत राहते, तुला टाईम आहे ना अजून शिकतायच हो तू. याव बाय हो, येव बाई, ये ना बाई बबिता व अ बाई सुरजला, तुझा हातच बांधून उभी राहिली माय पाहुणीसारखी, ये ना माय हान ना माय मा पोराले कच कच ये ना. हा काही या बाई तुम्ही बाय व या ना माय, बरोबर उशीर होऊन राहिला ना, सोड रे बाबू काकून सोड बरं त्या प्रियाचं, आणि उखाणा सांग पहिले या बायले.
प्रिया प्रिया तू सांगू बाई पहिले, पहिले नवरी सांगत असते, सांगू बाई प्रिया. दत्ताला प्रिय गाय, महादेवाला प्रिय नंदी, मंगेशराव आले माझ्या आयुष्यात म्हणून मी झाली आनंदी. मस्त सांगितलं प्रिया, मस्त सांगितलं. तू सांग रे आता, तू सांग मंगेश.
सांग रे बापराजा, सांग ना बापा मंगेश, त्या बायला उखाणा उशीर होते ना मग, ऊन होते त्या ऊन आंघोळ करता का मग?
माझी या प्रियाला प्रीत कडेना म्हणता म्हणता झाली ओळख आमची, प्रियासोबत गाठ बांधली साता जन्माची.
मस्त घेतला रे, मस्त घेतला, मस्त घेतला उखाणा, मस्त घेतला रे आहे ना त्या. हा येत नाही येत नाही म्हणतं चबऱ्या, येत नाही येत नाही म्हणतं, मस्त म्हणतं रे, मस्त म्हणतो उखाणा. का व गंगू त्या पोराला सगळंच येते व, येत नाही येत नाही म्हणते. हा का रे बोकड्या बदमासा, येत नाही येत नाही म्हणते. <laughs> लय हुशार आहे, लय हुशार आहे. माय बाई हसली बाई ही जोटीन, ही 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 करत राहते, काही कामाची नाही धामाची नाही, हात बांधून उभी आहे. काय माय आम्हा अक्काला भली पट्टी माय बाई माय ननदली काय झाले ही जोडीनले भलकसा भेव लागते माय बाई बघून तू. ते मांढरे फोटो केस ते हसणं, त्या भूतींचीच बहीण आहे बाई, हे भूतींची मावस बहीणच आहे या ठोतराची.
म्हणणं बाई शांताबाई, एखादं गाणं म्हण बाई, मला लागले का वा आंघोळ करता करता म्हण एखादं गाणं.
हो हो गंगू, म्हणतो ना. वाजते वाजंत्र लोक म्हणे चाला पायाले, अन मंगेच्या शेजारी प्रिया बसली नायाले, प्रिया बसली नायाले.
अहो, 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 सुनीता, अहो, कशी हो तू? पण नवर नवरी धान बिचारी, मलाच वय केलं काय हो सुनीता?
अहो सुनीता, पहिले नवर नवरी न्हान बिचारे, टाकून सोडते दिले एकमेकाचं. मग खेळला बरं धुई माती. आणि मला लय उशीर होते व, माई बाहेर पाहुणे आहेत बिचारे. हा, मा आई चालली, माई माई भाची चालली. करा बरं बरं बरं. थांबा ना हो शांताबाई, हा चान्स आहे ना. मग तसं का हाती सापडत का माया कोणी? थांबा जराशा. अहो माय, अहो माय सुनीता, अहो माय, काय केलं माहिती आहे व माय बी, किती ओलं केलं व मले. ओ my, थांबो माय, थांबो माय, मग सुनीता थांबो माय. बाई मला, माय बाई, मला ताप आहे ना, मला ताप आहे ना. नाही हो शांताबाई, अशी सोडीन मी तुम्हाला? तुम्ही हातीच तर सापडत नाही माय बाई कधी माया. थांबा, चांगलं रंगून चांगलं धुवून काढते तुम्हाला आता.
ये, मज्जा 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 मज्जा, शांता काकूच्या अंगावर पाणी टाकलं, मज्जा मज्जा मज्जा.
ओ my, नाही ना माय, नाही ना सुनता, नाही ना माय वो. ओ my बाई, माय पाणी टाकू, थंड घर पाणी आहे वो. ओ my वो, ओ my वो, माय कंबर मोडली ना. पहिलेच म्हटलं होतं तुला सुनीता, माय मागं धावू नको, माई तब्येत खराब आहे. माई कंबर मोडली व, माई कंबर मोडली.
अहो माय, शांताबाई पडली हो माय, धपकून पडली हो माय, उचला हो माय, उचला हो माय, कोणीतरी इले.
असंच पाहिजे, असंच पाहिजे. लय रन्नावाला होता, लय रन्नाला होत्या तुम्ही. हो शांता, चांगली कंबळलं मोडलं ती आता. घे ना, घे ना, लय मजा होती, लय मजा होती. <laughs>